ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हिंदू धर्म की जय, सनातन धर्म.
भीम का बत्ता कडवा है, खाली मुंडीवर पाय. पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय? खाली मुंडी जिंदाबाद. पाय. भीम का बत्ता कडवा है, खाली मुंडीवर पाय. भीम का बत्ता कडवा है, पृथ्वीराज चव्हाण कडवा है. गधों के साथ.
शिवसेना
थांबा, मुंबईचा कॉलेज.
कुणाचा?
शिवसेनेचा. काल महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जे हिंदू धर्मियांबद्दल बेताल वक्तव्य केलेलं आहे त्याचा सर्वप्रथम मी या ठिकाणी युवा सेनेच्या वतीने निषेध करतो. आज आम्ही गाढवावरती पोस्टर लावून युवा सेनेच्या वतीने वारंवार काँग्रेसचे लोक असतील हे काल त्यांनी म्हणताना म्हणलेलं आहे की भगवा दहशतवाद म्हणू नका, सनातन दहशतवाद म्हणा किंवा हिंदू आतंकवाद असं म्हणा. मला म्हणायचं आहे की आम्ही हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आम्ही आतंकवादी दहशतवादी व्हायला तयार आहोत. तर आम्ही कसले दहशतवादी असू द्या, जेणेकरून काही लोकांची मतं मिळवण्यासाठी नेहमीच धार्मिक ध्रुवीकरण करण्याचं काम मागच्या वेळेस देखील सुशीलकुमार शिंदेंनी भगवा दहशतवाद असं म्हणलं होतं, त्यांना सोलापूरच्या जनतेने दोन वेळा घरी बसवलं. हे पृथ्वीराज चव्हाणांनी अभ्यास करावं. आणि परवाच सोलापूरच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांनी देखील संश आपल्या भारतीय सैन्यांवरती संशय व्यक्त केला. तर ही काँग्रेसची जी वृत्ती आहे ही कायम देशविरोधी राहिलेली आहे आणि अशा लोकांना समस्त महाराष्ट्रातले नाही भारत देशातील हिंदू यापुढे त्यांना घरी बसवतील असा मला ठाम विश्वास आहे.
आज युवा सेनेच्या माध्यमातून एक गाढवाच्या पाठीवरती जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, म्हणजे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे त्यांचा त्यांच्या एक निषेधार्थ गाढवाच्या पाठीवरती आम्ही त्यांचा पोस्टर टाकून जे गाढव कृत्य त्यांनी केलेलं आहे त्या त्याचा एक निषेध म्हणून आम्ही आज पूर्ण सोलापूर शहरात शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही त्यांची धिंड काढलेली आहे. आणि नुकत्याच आपले सन्माननीय खासदार प्रणिती शिंदे यांनी जे वक्तव्य केलं होतं, बेताल वक्तव्य केलं होतं किंवा आपल्या सैन्यावरती जो संशय व्यक्त केला होता, निश्चितच सोलापूरची जनता येणाऱ्या पुढच्या त्यांच्या काळामध्ये त्यांना नक्कीच त्यांना हे करेल. कारण की त्यांच्या वडिलांना आमचे जसे आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सागर शितोळे आता बोलले की त्यांना दोन वर्ष दोन वेळा दोन टर्म त्यांना घरी बसावं लागलं. केवळ कुठल्या स्टेटमेंटमुळे घरी बसावं लागलं तर भगवा दहशतवाद हा एक त्यांनी जो स्टेटमेंट केलं होतं त्या स्टेटमेंटमुळेच त्यांना घरी बसावं लागलं होतं. तसंच तशीच गत पृथ्वीराज बाबा चव्हाण यांची होणार आहे आणि नक्कीच एक काँग्रेसला दयनीय अवस्था त्या ठिकाणी होणार आहे. कुठंतरी जातीय ध्रुवीकरण करायचं, कुठंतरी धार्मिक ध्रुवीकरण करायचं आणि चांगले जनतेमध्ये कुठेतरी तेढ निर्माण करायचं आणि भांडणं लावत बसायची, हेच काम आजपर्यंत या काँग्रेसवाल्यांनी केलं नाही, काँग्रेसवाल्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं आपली ही जनता आहे, ही ज सुज्ञ जनता आहे, भारताची सुशिक्षित जनता आहे, ती नक्कीच काँग्रेसला त्यांचं स्थान दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला.
पृथ्वीराज चव्हाणचं जे
एक मिनिट. हा.
पृथ्वीराज चव्हाणांचं जे आज वक्तव्य आहे हे गाढवाप्रमाणे केलेलं आहे, त्यामुळे आम्ही गाढवावर त्यांचा फोटो लावून त्यांचा युवा सेनेमार्फत निषेध केलेला आहे. काँग्रेसचं नेहमीच हिंदू विरोधी वक्तव्य त्यांचे असतात व त्यांचे विचार हे हिंदू विरोधी असतात नेहमी, त्याचा युवा सेनेमार्फत आम्ही आज निषेध केलेला आहे आणि यापुढेही त्यांचा काँग्रेसचा आम्ही निषेध करणार आहे.